तुझी तुलाच पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची तुझी तुलाच पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची गड्या तयारी ठेवून मनाची कधी झुकायची कधी नडायची दुनिया डोक्यावर घेणार हैर तुला उचलून घेणार हैर दुनिया डोक्यावर घेणार र तुला उचलून घेणार र आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभा तू राहायचं हट्टायचं नाही गड्या झटायचं पुढं पुढं तू चालत जायचं हटायचं नाही गड्या झटायच पुढं पुढं तू चालत जायचं आई बापाच्या पायावर डोका बाकी जगा शिरहा रोख ठोकर आई बापाच्या पायावर डोक बाकी जगा शिरहा रोख ठोक अगदीच नाही असं पण नाही साथीला शिल्लक चांगली लोक सलामी झोकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हैर तुला उचलून घेणार हैर दुनिया डोक्यावर घेणार हैर तुला उचलून घेणार हैर